सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एनसीबीनं नवी मुंबईत मोठी कारवाई केलेली आहे. चार आरोपींना या कारवाईत अटक करण्यात आली आहे. Mumbai नार्कोटिक्स कंट्रोल आता ॲक्शन मोडवर आलाय. कडक कारवाई करत Mumbai नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोनं फक्त चार जणांना अटक केली नाही, तर त्यांच्याकडून विविध प्रकारचे ड्रग्ज देखील जप्त केले आहे. या ड्रग्जची एकूण किंमत सुमारे दोनशे कोटी रुपये असल्याचं सांगितलं जात आहे. एनसीबीनं अकरा पूर्णांक पाचशे चाळीस किलो उच्च दर्जाचे कोकेन, चार पूर्णांक नऊ किलो हायब्रिड स्ट्रेन हायड्रोपोनिक म्हणजेच चरस गांजा, दोनशे पॅकेट गांजा जप्त केलेला आहे. जानेवारी महिन्यात एनसीबीनं कारवाई केलेली होती, त्यावेळी फक्त दोनशे ग्रॅम कोकेन जप्त करण्यात आलेलं होतं. त्यामुळे मोठ्या साठ्याची एनसीबीला माहिती मिळालेली होती. या माहितीच्या आधारे एनसीबी Mumbai टीमनं पुढील कारवाई करण्यास सुरुवात केली. एनसीबीला तांत्रिक माध्यमातून तस्करीच्या स्रोतापर्यंत पोहोचण्यात यश आलं. एकतीस जानेवारी रोजी नवी मुंबईत पथकानं अकरा पूर्णांक पाचशे चाळीस किलो उच्च दर्जाचे कोकेन, चार पूर्णांक नऊ किलो हायब्रिड स्ट्रेन हायड्रोपोनिक आणि दोनशे पॅकेट कॅनिबिस गमी आणि एक लाख साठ हजार रुपये रोख रक्कम जप्त केलेली आहे. एनसीबीनं दिलेल्या माहितीनुसार सुरुवातीला मुंबईतील एका आंतरराष्ट्रीय कुरिअर एजन्सीकडून एक पार्सल सापडले. हे पार्सल ऑस्ट्रेलियाला पाठवायचे होते. एनसीबीनं तपास पुढे नेला तेव्हा यातील आणखी ड्रग्ज नवी मुंबईमध्ये लपवण्यात आल्याची माहिती मिळाली आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. Bureau report, Nashik news, Navi Mumbai.